नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. दोन एप्रिल मंगळवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. शासनाने मोठा निर्णय घेतला असून आता वनरक्षक भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे. वनरक्षक पदाच्या भरतीच्या प्रतीक्षेत असलेल्या उमेदवारांसाठी मोठी बातमी आहे. बाराशे छप्पन वनरक्षकांची भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सदर प्रक्रिया वेगात पूर्ण करण्याचे निर्देश वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिले आहे. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्यात वीज दरवाढ करण्यात आली आहे. त्यामुळे सर्वत्र चिंता व्यक्त होत आहे. परंतु सर्वसामान्य माणसावर या वीज दरवाढीचा कुठलाही परिणाम होणार नाही अशा पद्धतीने रचना केल्याचे उपमुख्यमंत्री व ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात विमानतळावर माध्यमांशी बोलताना स्पष्ट केले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नाशिक पुणे नंतर नाशिक बोरिवली या मार्गावर राज्य परिवहन महामंडळाने वातानुकूलित ई बस सुरू केली. नागरिकांचा मिळणारा प्रतिसाद बघता नाशिकच्या परिवहन मंडळाने एक एप्रिलपासून सप्तशृंगी गडापर्यंत वातानुकूलित ई बस सेवा सुरू केली आहे. यामुळे सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला जाणाऱ्या भाविकांचा प्रवास सुखकर होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव जाधव आज मंगळवारी दोन एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी रॅली व जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या सभेसाठी शिवसेनेचे मंत्री मुलुख मैदानी तोफ गुलाबराव पाटील व शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे उपस्थित राहणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विद्यार्थ्यांमधील बॉडी मास इंडेक्स कमी किंवा जास्त असल्याचे निदर्शनास आल्यानंतर सरकारी शाळांतील विद्यार्थ्यांना माध्यान्ह भोजनात खिचडीऐवजी स्थानिक पातळीवर उत्पादित कडधान्ये, बाजरी आदी मिलेट्स, भाज्या आणि फळे मिळणार असल्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या मार्गदर्शनात प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांच्या अध्यक्षतेखालील ही आठ सदस्यीय राज्य नियुक्ती समिती विद्यार्थ्यांच्या आहाराची गुणवत्ता आणि पौष्टिक मूल्य वाढविण्याची राज्याच्या माध्यान्ह भोजन मेनूमध्ये सुधारणा सुचविणार आहे. समितीने मेनूमध्ये स्थानिक पदार्थ, तृणधान्ये, अंकुर इत्यादींचा समावेश करण्याची शिफारस केली आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लोकसभा निवडणुकीची घोषणा झाल्यापासून शिवसेना शिंदे गटातील पाठिंबा दिलेल्या तेरा खासदारांना पुन्हा संधी मिळणार की नाही याची चर्चा सुरू होती. मात्र एकनाथ शिंदे यांनी पाठिंबा दिलेल्या खासदारांसाठी मोठी ताकद लावत तेरापैकी आठ खासदारांना तिकीट दिलं आहे. मात्र आता तिकीट दिलेल्या ठिकाणी उमेदवार बदलीची चर्चा रंगल्याने शिंदे गटामध्ये सपशेल नाराजी पसरली आहे. भाजप मित्रपक्षांना संपवत असल्याचा आरोप शिवसेना शिंदे गटातून करण्यात येत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य शासनाने राज्यात सर्वत्र रेशन दुकानावर शंभर रुपयात आनंदाचा शिधा वाटप दर महिन्याला सुरू केले. एकवीस जानेवारीला रामलल्लाची अयोध्येत प्राणप्रतिष्ठेनंतर सर्वच महिन्याला आनंदाचा शिधा वाटपाचा धोरण राज्य शासनाने अवलंबले. शंभर रुपयात आनंदाचा शिधा मिळत असल्याने सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळाला होता. मात्र आचारसंहिता सुरू झाल्याने गेल्या महिन्यापासून आनंदाचा शिधा मिळणे बंद झाले आहे.